नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे मंडळी madhuri's life. तर आज मी तुमच्यासाठी राशन कार्ड धारकांसाठी एक स्पेशल अपडेट घेऊन आलेली आहे आणि ते पण कोणती, तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर राशनकार्ड धारकांना मिळणार आहे 6000 रुपये प्रति महिना. पहा कोणते नागरिक ठरणार आहे पात्र, याबाबतची सर्वात मोठी अपडेट बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला जाऊन क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, महाराष्ट्र सरकारने अलीकडे शिधापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. या नवीन योजनेमुळे राज्यातील लाखो गरीब कुटुंबाच्या जीवनात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. सरकारने जाहीर केलेल्या या नवीन योजनेनुसार यापुढे शिधापत्रिकाधारकांना थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. ही योजना राज्यातील सुमारे 40 लाख शिधापत्रिक धारकांसाठी कुटुंबांना लाभदायक ठरणार आहे. तर बघा मंडळी, 40 लाख कुटुंबांना या योजनेचा फायदा होणार आहे आणि तुम्हाला राशन न मिळता आता मिळणार आहे पैसे, ते पण 9000. याबाबतची सर्वात मोठी अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कारण आता आपल्याला आपल्या पैशाने पण अन्नधान्य विकत घेता येते. तर पूर्वीच्या व्यवस्थेत शिधापत्रिका धारकांना स्वस्त धान्य दुकानातून कमी किमतीत तांदूळ, गहू, डाळी आणि इतर जीवनावश्यक वस्तू खरेदी करता येत होत्या. मात्र या पद्धतीने अनेक समस्या होत्या. स्वस्त धान्य दुकानामध्ये अव्यवस्था, दुकानदाराची अनैतिक वर्तणूक, धान्याचा तुटवडा अशा अनेक अडचणीमुळे गरीब कुटुंबांना आणि नागरिकांना या योजनेचा योग्य लाभ मिळत नव्हता. अनेकदा गरीब लोकांना स्वस्त धान्य मिळण्यासाठी लांब रांगा लावाव्या लागत होत्या, त्यामुळे त्यांचा वेळ आणि श्रम वाया जात होता. तर मंडळी बघा, हे तर खूप महत्त्वाची अपडेट आहे आपल्यासाठी, कारण की तुम्हाला तर माहीतच आहे, जर तुम्ही सरकारी धान्य राशनच्या दुकानात गेले तर खूप मोठ्या मोठ्या लांबच्या लाईन राहत होत्या आणि त्याच्यात तुम्हाला उभं राहा लागत होतं आणि त्यानंतरच तुम्हाला अन्नधान्य मिळत होतं. तर आता असं काहीच नाही होणार आहे मंडळी. आता तुम्हाला मिळणार आहे डायरेक्ट 9000 रुपये आणि ते पण तुमच्या बँक खात्यामध्ये. अशा नवीन योजनेमागील सरकारचा मुख्य उद्देश गरीब कुटुंबांना आर्थिक अधिक व्यवस्था स्वातंत्र्य देणे हा आहे. यामुळे त्यांना त्यांच्या गरजा आणि प्राधान्यानुसार खर्च करण्याची संधी मिळेल. बघा, तुम्हाला आता तुमच्याप्रमाणे राशन विकत घेता येईल, तुम्हाला जे लागते ते विकत घेता येणार आहे आणि तुमच्या जे घर खर्चात आहे त्याच्यात पण तुम्हाला फारशी मदत होणार आहे. उदाहरणार्थ, एखादे कुटुंब त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर अधिक खर्च करू इच्छित असेल तर त्यांना तसे करण्याची मुभा असेल. दुसरे कुटुंब आरोग्यावर अधिक खर्च करू इच्छित असेल तर त्यांना तशी संधी मिळेल. याशिवाय ही योजना गरीब कुटुंबांना बचत करण्यास देखील प्रोत्साहित करेल, जे त्यांनी दीर्घकालीन आणि सुरक्षिततेसाठी महत्त्वाचे आहे. तर बघा मंडळी, आता तुमच्या जर मुलांना शिक्षणासाठी पैसा लागत असेल, तर कोणाला आरोग्यासाठी म्हणजे कोणाची तब्येत वगैरे खराब असणार त्याच्यासाठी पैसा लागत असेल, तर तुम्हाला याच्यातून तो पण फायदा होऊ शकते. म्हणजे बघा, तुम्हाला अन्नधान्य तर मिळूच शकते, पण याच्यातून खूप साऱ्या गोष्टीचा लाभ पण घेतल्या जाऊ शकते तुम्हाला. तर मंडळी, सरकारचे म्हणणं काय आहे, या योजनेमुळे गरीब कुटुंबांना अधिक सन्मान मिळेल तसेच सरकारची म्हणणे आहे. आतापर्यंत स्वस्त धान्य दुकानात जाऊन धान्य घेण्यासाठी रांगेत उभे राहावे लागत होते. त्यामुळे अनेकदा त्यांच्या आत्मसन्मानाला ठेच पोचत होती. मात्र आता त्यांनी त्यासाठी धावपळ करावी लागणार नाही आहे मंडळी. त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील आणि ते पैसे ते त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या इच्छेनुसार वापरू शकतील. यामुळे त्यांना समाजात अधिक सन्मानाने वागवले जाईल अशी अपेक्षा आहे सरकारची. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेचे स्वागत करताना सांगितले की यामुळे गरीब कुटुंबाचा खर्च कमी होईल. त्यांना पैसे थेट मिळत असल्याने ते इतर गोष्टींसह स्वस्त धान्यावर खर्च करू शकतात. या योजनेमुळे गरीब कुटुंबांना अधिक सन्मान मिळेल आणि त्यांच्याकडे अधिक पर्याय असतील. मुख्यमंत्र्यांच्या या विधानावरून सरकारच्या या योजनेमागील दृष्टिकोन स्पष्ट होतो. सरकार गरीब कुटुंबांना केवळ आर्थिक मदत देण्यापुरते मर्यादित न राहता त्यांना सामाजिक सन्मान आणि आर्थिक स्वावलंबन मिळवून देण्याचा प्रयत्न आहे. या योजनेमुळे गरीब कुटुंबाच्या जीवनमानात सुधारणा होण्याची अपेक्षा पण आहे मंडळी. आतापर्यंत ते बहुतांश खर्च अन्नधान्यावरच करत होते. मात्र आता त्यांना इतर महत्त्वाच्या गोष्टीवर खर्च करण्याची संधी मिळेल. उदाहरणार्थ, ते आता त्यांच्या मुलाच्या शिक्षणावर अधिक खर्च करू शकतील, चांगल्या दर्जाचं आरोग्य सेवा घेऊ शकतील किंवा घरची दुरुस्ती करू शकतील. याशिवाय त्यांना थोडी बचत करण्याची पण संधी देखील मिळेल, जी त्यांच्या भविष्यात गरजांच्या उपयोगी पडू शकते. बघा मंडळी, आता इथं काय सांगितलं आहे त्यांनी, मुलांच्या शिक्षणावर खर्च करू शकतील, चांगल्या दर्जाचं आरोग्य पण मिळतील त्यांना आणि थोडीशी बचत पण करू शकतील. बघा, या योजनेमुळे किती फायदे होणार आहे लोकांना. या योजनेमुळे ग्रामीण व्यवस्थेला देखील चालना मिळण्याची शक्यता आहे. गरीब कुटुंबाकडे आता खर्च करण्यासाठी अधिक पैसे लागतील, त्यामुळे ग्रामीण भागातील छोट्या व्यवसायांना फायदा होऊ शकते. यामुळे ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी वाढवण्याची शक्यता आहे. तसेच या योजनेमुळे ग्रामीण भागातील बँकिंग व्यवस्था अधिक मजबूत होण्याची मदत होईल, कारण आता अधिकाधिक लोकांना बँक खाती वापर वाप म्हणजे खाते वापरतात.
मात्र या योजनेच्या अंमलबजावणीत काही आव्हाने देखील असू शकतात. सर्वप्रथम सर्व पात्र लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. बऱ्याच ग्रामीण भागात अजूनही बँकिंग सुविधा पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाही आहे.
त्यामुळे सरकारला प्रथम या भागात बँकिंग सुविधा वाढवण्यावर भर घ्यावे लागेल. म्हणजे दुसरे, या योजनेसाठी माहिती सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हे एक मोठे आव्हान आहे मंडळी. बऱ्याच ग्रामीण भागात अजूनही डिजिटल साक्षरतेचे प्रमाण कमी आहे. त्यामुळे लोकांना या योजनेचा लाभ होत नाही आहे पुरेसा. तसेच या योजनेमुळे स्वस्त धान्य दुकानाचे भवितव्य काय असेल हा महत्त्वाचा प्रश्न पण आहे. या दुकानावर अवलंबून असलेल्या अनेक लोकांचे रोजगार धोक्यात येऊ शकतात. त्यामुळे सरकारला या योजनेसाठी पर्याय रोजगाराची व्यवस्था करावी लागेल. याशिवाय या योजनेमुळे महागाईचा परिणाम गरीब कुटुंबावर अधिक होऊ शकतो. आतापर्यंत त्यांना स्वस्त दरात धान्य मिळत होते, मात्र आता त्यांना बाजारभावाने धान्य खरेदी करावे लागणार.